आपल्या गावचं ग्रामदैवत पारेश्वर भगवान यांना विनम्र अभिवादन करतो लोकशाहीचा एक अत्यंत महत्वाचा सण आणि उत्सव संसदीय लोकशाहीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या या प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं महाविकास आघाडीचे उमेदवार विद्यमान खासदार आदरणीय डॉक्टर रामोलजी कोल्हे यांच्या प्रचारार्थ स्वतः ते आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आज आपल्या परिसरामध्ये आहेत तर अनेकांनी आपापली मतं व्यक्त केलेली आहे डॉक्टर साहेबांना मत का द्यायचं राहुल शेटने सांगितलं किशन शेटने सांगितलंय सचिन भाऊनी सांगितलंय माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांनी आम्हाला सांगितलंय तोंड वाजून मिळत नसेल तर तोंडात वाजून मिळवा आता आपल्याला तोंडात वाजून मिळवण्याची संधी आलेली आहे या सरकारने ज्या पद्धतीनं दोन हजार चौदा पासून आपल्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केलेलं आहे मोदीजींनी ज्या पद्धतीने आपल्याला फुसवलेलं आहे खर तर तुम्ही एका बाजूला डॉक्टर कोल्हे पाच वर्षाचा हिशेब मागता आणि दुसरीकडं म्हणता की आमचा दहा वर्षाचा ट्रेलर आहे मोदीजी सांगतात दस बरस का तो सिर्फ ट्रेलर है आगे देखो क्या होगा अरे तुमचा जर दहा वर्षाचा ट्रेलर आहे तर आमचा ट्रेलर पण अख्खा होत आहे पाच वर्षामध्ये इतकं काम त्यांनी केलेलं आहे आपल्या सगळ्यांच्या पुढे आणि माझं एक मत आहे जे काल काल मला वाटतं कोले साहेबांना इथे येऊन नावं ठेवली आता आमचा तो अधिकार नाही अधिकार आहे मतदार म्हणून पण वीस आणि पाच वर्ष म्हणजे पंचवीस वर्ष ज्यांच्या घरात सत्ता होती त्यांनी जुन्नर तालुक्यासाठी काय केलं याचं देखील उत्तर खरं तर त्यांनी दिलं पाहिजे असं माझं स्वतःचं मत आहे त्याचं कारण असं आहे की या लोकशाहीच्या मंदिरामध्ये आपण सगळेच लोकप्रतिनिधी म्हणून वेळेला कोणाला निवडून देतो आपापली जबाबदारी फार पडत असताना खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे मला अधिक बोलून आपल्याला वेळ घ्यायचा नाही खरं तर बैलगाड्या शर्यतीच्या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे डॉक्टर बोले यांनी जसे ते संसदेमध्ये पोहोचले तेव्हापासून बैलगाडा शर्यती सुरू करण्यासाठी सतत तुम्ही सगळ्यांनी त्यांची भाषण पाहिली असतील मग राहुल शेट्टी सांगितलं किशन शेटनी सांगितलं सांगित डॉक्टर कोल्हे जर बोलायला उभे राहिले तर आणि मोदी शाह देखील असे हात करून एकटक त्यांच्याकडे बघत राहत होते आम्हाला तेच पाहिजे कोण खासदार किती झेंडे लावतो याच्यापेक्षा आमचे खासदार तिथं ज्या पद्धतीनं पोटतिडकीनं अभ्यासपूर्ण आपलं भाषण करतात आणि आमचे प्रश्न मांडतात तर मला वाटतं एखादं विकास काम कमी झालं तरी चालेल पण आपल्या योगाचे प्रश्न आमचे खासदार पोटतिडकीनं मांडतात हे आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे मी आता थोडं पुढं जाऊन सांगतो राजस्थानचे किल्ले शाबूत काय त्यांनी कधी तह लढाया केल्याच नाही त्यांनी कायम तहक केले आणि आता जे स्वाभिमान विकास म्हणून गेलेत ना यांनी तह हो केले छत्रपती शिवरायांचा एकही किल्ला शाबूत राहिला नाही त्याचं कारण छत्रपती शिवरायांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी सतत लढाया केल्या प्रसंगी छातीचा पोट केला छातीचा पोट करून आपले किल्ले ढासळले परंतु माणसं वाकली नाही तसा न वाकणारा न झुकणारा असा हा खासदार आम्हाला मिळाला आहे त्याच्यामुळे आमच्या दृष्टीनं विकास देखील महत्वाचा नाही आमचा स्वाभिमान महत्वाचा आहे छत्रपती शिवरायांनी तो स्वाभिमान आम्हाला घालून दिलाय मी अधिक बोलून आपला वेळ घेणार नाही पण मित्रांनो तुम्हाला सांगतो शेती आणि शेतकरी जर जगवायचा असेल तर तुम्हाला अख्खी बाळ भाजप तडीत बार ही गोष्ट आपल्याला द्यावी लागणार आहे त्याच्यामुळे कोणत्याही परिस्थितीत येतात तेरा मे तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हासमोरील समोरील बटन दाबून डॉक्टर अमोलजी कोले यांना एक लक्षात ठेवा आंबेगाव तालुक्यातल्या दोन्ही शक्ती एकत्र झाल्यात त्याच्यामुळे आपली जबाबदारी इतकी आंबेगाव तालुक्यामधून काय होईल आपल्याला माहित नाही पण जुन्नर तालुक्यातलं लीड या आंबेगावचं लीड खाऊन खेळला देखील कॉम्पिट करेल इतकं लीड, कर लीड आपल्याला जुन्नर ली तालुक्यातून द्यायचंय यासाठी प्रत्येकाने छंद बांधा आणि आजपासून माझा पाहुणा माझा नातेवाईक माझा मित्र या सगळ्यांना सांगा कोणत्याही परिस्थितीत ही लढाई खालच्याची धरून नका मोदीच्या विरुद्ध आपल्याला लढायचंय कारण त्यांनी आपल्या अन्नामध्ये विष कालवले ताटात माती कालवली शेतकऱ्याला देशोदरी लावलंय म्हणून त्यांच्या विरुद्धची लढाई आपल्याला लढायची त्यासाठी आपल्याला सज्ज व्हायचंय येत्या तेरा तारखेला तुतारी वाजवणाऱ्या माणसा पुढचं बटन दाबून डॉक्टर अमोल कोल्हे यांना लाखांच्या पुढच्या मताधिक्याने आपण विजय करू अशा प्रकारचा आशावाद व्यक्त करून सांगतो